कशा कशाची खरेदी करायची कशा कशाची कशा कशाची अग मंडळी डाळ तांदूळ आणि भाजीपाला साबण कपडे चपला काय बाई लागत आपल्या संसाराला मग ते संत घेऊन की त्यात अवघड काय अरे आणू कशात ठेवू कशात आता त्या संत असतो कॅरी मध्ये देतात की अव तोच तर मोठा

मले बाजाराला जायच नाही मले बाजाराला जायच नाही अगो सरकारने काढलाय अरे अरे फार वाईट घडलं प्लास्टिकच्या विळक्यातून जलचर सुधीत नाही वाटलं ते तर सांगते आ ध्यानात येते का नाही ध्यान देऊन काय एवढच नाही आणखी आपली घडले

हा नाकारला आमचा एवढा संदेश प्लॅस्टिक टाळा पृथ्वीचा हाच आमचा उद्देश